देवाला नमस्कार करून माझी सकाळ सुरू झाली. आज मला थोडासा टिफिन करायला उशीर झाला होता, पण त्याचं मला काही वाटत नव्हतं, कारण की मी एकदम झटपट अशी कोबीची भाजी बनवणार होते. फक्त कढई छोटी न ठेवता मोठी ठेवली होती. भाजी कमीच होती तरी पण कढई मोठी ठेवली, कारण की मला भाजी मोकळी परातता येईल म्हणून. पण ज्या भाज्या आपण झटपट बनवतो ना, त्या खूप चवदार लागतं, हेही तितकंच खरं आहे. बस थंडीच्या दिवसांमुळे सकाळी सकाळी उठू वाटत नाही लवकर. हाच प्रॉब्लेम आहे की थोडासा उशीर होऊन जातो स्वयंपाकाला. पण खरी कमाल तर ही ज्यांना टिफिन हा पहाटे द्यायचा असतो त्या किती लवकर उठतात आणि स्वयंपाक बनवतात. त्यांचा विचार करून मीही पटकन उठून घेते आणि स्वयंपाकाला लागून जाते. माझ्या आईने मला एक गोष्ट शिकवली होती, ती म्हणजे ही की तवा पारोसा गॅसवर ठेवायचा नाही, तो धुतल्याशिवाय गॅसवर ठेवायचा नाही. तशीच सवय मला तीही लागून गेली. एक साईड पोळ्या झाल्या, एक साईड कोबीची भाजी झाली आणि नंतर काय मग आमचा टी टाईम चालू झाला. आईंना आणि मला सगळं चालते, पण चहा हा खूप रिलॅक्स प्यायला लागतो. असं कोणाकोणाच्या घरात आहे मला कमेंट करून सांगा. Thank.